नमस्कार, आपण बघत आहात Buldhana superfast news. प्रत्येक वाहनधारक हा वाहन खरेदी करताना आपली स्वतःची शेतजमीन ही फायनान्स कंपनीकडे गहाण ठेवतो. त्यानंतर कोणत्याही छोट्या मोठ्या वाहनाची खरेदी करतो आणि वाहन खरेदी केल्यावर त्याला आर टी ओ पासिंगचा खर्च, road tax, green tax, professional tax एवढं सर्व तो भरतो आणि त्यानंतर ते वाहन पासिंग करतो. ती गाडी त्याची ज्यावेळेस पासिंग होती त्यावेळेस तो जी गाडी घेऊन रोडवर येतो. रोडवर कशाकरता येतो की आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्याकरता, आपल्या परिवाराचे पालनपोषण करण्याकरता आणि त्याने जी आपली शेतजमीन जी गहाण ठेवलेली आहे, जे आपलं राहतं घर गहाण ठेवलं, त्याचे हप्ते भरण्याकरता, फायनान्सचे लोन फेडण्याकरता तो रोडवर येतो. रोडवर आल्यावर त्या वाहनधारकाला टोल टॅक्स, टोल नाका हा कमीत कमी दोनशे ते तीनशे रुपये प्रत्येक वाहनाला साठ किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर भरावाच लागतो. एवढेच नव्हे तर काही चोरटे भामटेसुद्धा त्या वाहनधारकाला लुबाडतात, त्याचे पैसे चोरतात. अशा परिस्थितीत वाहन चालक मालक आपले वाहन चालवतो. यामध्ये महाराष्ट्र पोलीस हे सुद्धा कुठे मागे नाही राहिले. हे हे सुद्धा वाहन चालक मालकाकडून ज्याच्या त्याच्या जिल्ह्यात प्रवेश केल्यावर पैसे मागतात. वाहन चालकाने पैसे दिले तर ते वाहन पोलीस सोडतात. ज्या वाहन चालक मालकाने पैसे दिले नाही असे वाहन पोलीस कर्मचारी अडवतात आणि त्या वाहनावर आणि त्या चालकावर जबरदस्ती खोट्या केसेस दाखल करतात. म्हणजे थोडक्यात सांगायचे झाल्यास पन्नास हजार रुपये शासनाचा पगार घेणारे पोलीस कर्मचारी आणि त्याचे सहकारी कशाप्रकारे पन्नास रुपये घेऊन वाहन सोडतात हे आपण पुढील व्हायरल झालेल्या जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील पाचोरा भडगाव रोडवरील घटना या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया.
कसगाव कसगाव.
पाचशे द्यावा ना, पाचशे द्यावा ना.
अरे केनी गाडी नाना त्या हो दादा, केची गाडी आहे ती.
केनी गाडी आहे दादा.
कर लवकर. पन्नास नाही, एवढं बी नाही, शंभर तरी कर. आमची इज्जत पन्नास नाही का?
नाही दादा.
कर. अरे पन्नास नाही, आपली गाडी पन्नास रुपये नाही.
हो दादा, प्रत्येक टाईमला देतच आम्ही.
शंभर कर, शं- शंभर कर, नंतर व्यापारीकडे लिहिल्या. कर लवकर.
नाही हो, व्यापारी देत नाही.
सुट्टाले या, सुट्टाले मग करू.
दादा.
पाचशे नोट या, सुट्टाले गेले.
अ सोमाबू, पन्नास दे, पन्नास दे ना दादा. आम्ही प्रत्येक टाईमला देतच ना.
नाही देणार रे पन्नास.
हां.
कर लवकर. अरे पाचशे ले- परत सुट्टा लेणार रे.
आमना हे वाटार होत्या माझे.
कर लवकर, कर पटकन.
परत एकदा वशीला एवढा.
नाही
सुट्टा नाहीत ना.
आठ.